नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्रितम म्हात्रे यांनी जपली सामाजिक बांधिलकी. नुकसानग्रस्त घरांसाठी जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचा मदतीचा हात. गेले काही दिवस रायगड जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर केला होता. या दरम्यान पनवेल उरण परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली होती, ज्यामुळे सामान्य नागरिकांसोबत ग्रामीण भागातील शेतकरीसुद्धा हवालदिल झाला होता. 2 दिवसापूर्वी मुसळधार वाऱ्यासह झालेल्या अतिवृष्टीमुळे उरणमधील सारडे गावात काही घरांची वाताहत झाली. घर आणि शेतामध्ये पाणी घुसले. काही घरांची कौलं आणि पत्रेसुद्धा सोसाट्याच्या वाऱ्यामुळे उडून गेले. या संदर्भात स्थानिक प्रशासनाकडून काही ठिकाणी पाहणी करण्यात आली. शासनाकडून योग्य तो पाठपुरावा करून त्यांना सहकार्य मिळेलच, परंतु आपणही समाजाचे काही देणं लागतो या भावनेतून श्री प्रीतम जनार्दन म्हात्रे जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून माननीय नगराध्यक्ष श्री जे. एम. म्हात्रे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक माणुसकीचा हात म्हणून माजी नगरसेवक श्री गणेश कडू, माजी सरपंच श्री जितेंद्र म्हात्रे, श्री रामेश्वर आंग्रे, श्री मंगेश अपराज यांनी दुर्घटनाग्रस्त भागातील घरांची पाहणी केली. दुर्घटनाग्रस्त रहिवाशांची भेट घेऊन शासनाकडून योग्य तो मोबदला मिळवून देण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू असे आश्वासन दिले. सामाजिक बांधिलकीतून जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या माध्यमातून तातडीचे अर्थसहाय्य देऊन त्यांना मदत केली. यावेळी सारडे गावातील श्री शेखर पाटील यांच्यासोबत ग्रामस्थ उपस्थित होते. नैसर्गिक आपत्ती कधीही येऊ शकते, अशावेळी शासन नागरिकांसोबत असतेच, परंतु शासनाप्रमाणे आपणही आपल्या बांधवांसोबत उभे राहून सामाजिक बांधिलकी जपावी अशी शिकवण मला नेहमीच श्री जे. एम. म्हात्रे साहेबांकडून मिळाली आहे. त्याचेच मी आणि माझे सहकारी नेहमीच अनुकरण करत असतो. यापुढेही आवश्यक त्यावेळी आमचे जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था नेहमीच दुर्घटनाग्रस्त बांधवांच्या सोबत राहील, असे प्रीतम जनार्दन म्हात्रे, माजी अध्यक्ष जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांनी म्हटले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind G Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.